Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण ना एलियानास किचनमध्ये एकदम हेल्दी असे मल्टीग्रेन डोसा किंवा तुम्ही ह्याला मिश्र पिठांचे डोसे म्हणू शकता. एकदम कुरकुरीत आणि एकदम झटपट बनवून तयार होतात. हेल्दी रेसिपी आहे, टिप्ससहित सांगितलेली आहे. सुरुवात करूयात. एका पातेल्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. लक्षात घ्या, जेही पिठं आपण इथे वापरणार आहोत सर्व पिठं आपल्याला चाळून घ्यायची आहेत. एक कप बाजरी आणि नाचणीचं मिक्स पीठ घेतलेलं आहे, एक कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप आपल्याला या ठिकाणी रवा घ्यायचा आहे. रव्यामुळे डोसे छान कुरकुरीत होतात. तर आता हे सर्व पिठं आपल्याला एकजीव करून घ्यायची आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी तांदूळाचं पीठ पीठ वापरलेलं आहे. तुम्ही जर हे डायबिटीस लोकांसाठी बनवत असाल तर तांदूळाचं पीठ स्किप करू शकता. तर आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या मोडत मोडत आपल्याला लंप फ्री किंवा गुठळ्याविरहित बॅटर तयार करायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत घालत चमच्याच्या मदतीने सा छान असं हे पीठ एकसंघ करायचं आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. यामुळे या पिठामध्ये छान हवेची पोकळी तयार होते. आता पीठ हे एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत काही भाज्या घेतल्यात. यामध्ये सिमला मिरची, गाजर, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. सर्व गोष्टी चॉपरमध्ये घालून ह्या बारीक चॉप करून घ्यायच्या. तुमच्याकडे चॉपर नसेल तर चाकूच्या साहाय्याने जमेल तितके बारीक आपल्याला भाज्या कापून घ्यायच्या आहेत. तर सर्व भाज्या या ठिकाणी छान चॉप झालेल्या आहेत आणि माझी मुलगीही मला मदत करायला आली, कारण आजची ही जी रेसिपी आहे ना तर ही तिच्या आवडीची आहे म्हणून ती मला मदत करत होती. तर एक स्पेशल अशी भाजी बनवणार आहोत. यासाठी वाटण करायचं आहे. यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, आलं घेतलेलं आहे आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे. तर बऱ्यापैकी आज माझ्या मुलींनी मला मदत केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पाणी न घालता हे ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पहा, मस्त असा आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि एक चमचा तेल घ्यायचा आहे. दोन्ही गोष्टी गरम झाल्या की कढीपत्ता घ्यायचा आहे आणि कढीपत्ता यावर घातल्यावर आपलं तयार जे आपण वाटण केलं होतं ते वाटण छान कच्चेपणा जाईपर्यंत तुपावर परतून घ्यायचं. आता यामध्ये बॉईल केलेले बटाटे घ्यायचे आहेत. मी चार मध्यम आकाराचे बटाटे बॉईल करून घेतले होते आणि आता हे बटाटे आपल्याला ह्या तुपावर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. एक पाच मिनटं बटाटे परतले की यामध्ये चार ते पाच चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटे छान स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, भाजी मस्त एकसंध झालेली आहे. पाच ते सात मिनटं छान वाफ काढूयात आणि सगळ्यात शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आवडत असेल तर लिंबाचा रस घालायचा. मी अर्धा चमचा वरून साजूक तूप घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चमचमीत अशी बटाट्याची वेगळ्या पद्धतीची भाजी तयार आहे. तोपर्यंत आपलं पीठ छान भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला हे पीठ अजून पातळ करायचं आहे. तर साधारणतः अर्धा लिटर पाणी मी यामध्ये ओतून घेतलं आणि असे हे पहा, इतकं पातळ आपल्याला हे पीठ हवं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा तेल घालायचं आहे आणि आपण ज्या बारीक चिरून घेतलेल्या भाज्या आहेत ना, त्या सर्व भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे प्लेन देखील बनवू शकता. हे दिसायला कलरफुल आणि खायला एकदम हेल्दी होतं अशा भाज्या टाकले की, आणि मुलंही पटकन फस्त करतात. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. डोस्याचा तवा एकदम कडकडीत गरम करायचा, तेल लावायचं यावर आणि अशा ह्याचे डोसे आपल्याला करून घ्यायचे आहेत. बाजूनी तेल टाकायचं आहे आणि वरची बाजू सुकेपर्यंत याला आपल्याला हात लावायचा नाही. जेव्हा वरची बाजू सुकेल आणि याच्या कडा आपसूक मोकळ्या होतील तेव्हा चमच्याच्या साहाय्याने हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत आणि जाळीदार हा डोसा बनवून तयार आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व डोसे या ठिकाणी बनवून घेत आहे. एकदम कुरकुरीत हे डोसे बनवून होतात. नाश्त्यासाठी म्हणा, दुपारच्या जेवणासाठी म्हणा, रात्रीच्या जेवणासाठी म्हणा, एकदम बेस्ट असं ऑप्शन आहे. मी याबरोबर एक टमाट्याची चटणी देखील बनवली होती. याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे आणि ह्या बटाट्याच्या भाजीबरोबर तर हे अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. पुन्हा एकदा जर तुम्ही डायबिटीस लोकांसाठी बनवत असाल तर ही बटाट्याची भाजी स्किप करू शकता. शेंगदाण्याची चटणी किंवा ही टमाट्याच्या चटणीबरोबर हे डोसे अप्रतिम लागतात. काय मस्त कलरवर डोसे शेकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर एक डोसा मी तुम्हाला दाखवते किती जाळीदार हे डोसे बनवून झालेले आहेत. जाळीदार डोसे होण्यासाठी ना डोस्याचा तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा, यावर तेल लावायचं आणि गरम गरम तव्यावर बॅटर ओतलं की हे जे डोसे आहेत एकदम जाळीदार बनवून तयार होतात. हीच एक टीप आहे की ज्याने आपले डोसे एकदम जाळीदार बनवून तयार होतात. तर आजची ही हेल्दी रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchen ला सबस्क्राईब करा. Thanks for watching.